पाकिस्तानचे जिहादी जनरल आसिम मुनीर सध्या 2 दिवसांच्या अमेरिकेच्या दौऱ्यावर आहेत आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्या जीवावर त्यांच्या जोरजोरात उड्या मारायचा कार्यक्रम चालू आहे. अमेरिकेच्या धर्तीवरून पाकिस्तानच्या लोकांच्या समोर बोलताना आसिम मुनीर यांनी मोठमोठ्या बाता मारल्या. अणुयुद्ध झालं तर अर्ध जग आम्ही आमच्याबरोबर घेऊन नष्ट होऊ किंवा पाकिस्तानकडे मिसाईलची कमी नाही, भारताचं धरण आम्ही उद्ध्वस्त करू, अशा अनेक गोष्टी बोलता बोलता त्यांनी अगदी भारताचे बिझनेसमॅन मुकेश अंबानी यांना देखील टार्गेट केलं. भारताच्या आर्थिक नाड्या कशा आवळता येतील, भारताला कसं कमजोर करता येईल याबद्दल त्यांनी इकॉनॉमिकली टार्गेट करण्याच्या दृष्टीनं देखील काही गोष्टी बोलल्या. याच गोष्टींचा उद्देश ठेवून कदाचित त्यांनी मुकेश अंबानींचा उल्लेख केला असेल. याशिवाय त्यांनी कितीतरी मूर्खांसारख्या तुलना देखील केल्या. आसिम मुनीर सध्या अमेरिकेत गेलेत कुठल्या कारणासाठी आणि अमेरिकेच्या धर्तीवर उभं राहून ते भारताला अणुयुद्धाची धमकी का देत आहेत आणि ते असं करण्यामागं डोनाल्ड ट्रम्प यांचा काही हात आहे का, ते आता गप्प का बसलेत, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. अमेरिकेच्या सेंट्रल कमांडचे प्रमुख असणारे जनरल कुरिला यांच्या रिटायरमेंटच्या कार्यक्रमात, जिथं सेंट्रल कमांडचे नवीन प्रमुख ब्रॅड कूपर हे कारभार स्वीकारणार होते, या कार्यक्रमासाठी आसिम मुनीर अमेरिकेला गेले होते. या सेंट्रल कमांडचं हेड ऑफिस टॅम्पा फ्लोरिडा या ठिकाणी आहे. अमेरिकेचे जगभरात वेगवेगळ्या ठिकाणी 7 कमांड्स आहेत आणि या 7 कमांडपैकी मध्य पूर्वेत म्हणजे संपूर्ण अरब जगतावर लक्ष ठेवण्यासाठी कतारमध्ये एक त्यांचं कमांड आहे आणि या ठिकाणी जो मिलिटरी बेस आहे त्या अमेरिकेच्या मिलिटरी बेसच्या त्या संपूर्ण विभागाला सेंट्रल कमांड असं म्हटलं जातं. या सेंट्रल कमांडचं हेड ऑफिस अमेरिकेत टॅम्पा फ्लोरिडा येत आहे. यावेळी आसिम मुनीर यांची भेट सेंट्रल कमांडच्या जनरल डॅन केन यांच्याबरोबर झाली. या कार्यक्रमात डॅन केन यांच्याबरोबर त्यांची काय चर्चा झाली हे स्पष्ट झालं नसलं तरी डॅन केन यांना आसिम मुनीर यांनी पाकिस्तानला यायचं निमंत्रण दिलंय एवढं मात्र समजतंय. या दोघांच्या मध्ये काय चर्चा झाली असेल ते आपण पुढे पाहूयाच. पण त्यानंतर आसिम मुनीर पाकिस्तानचे एक उद्योगपती असणाऱ्या अदनान असद यांनी एका जेवणाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं ठेवलेल्या एका कार्यक्रमासाठी गेले. या कार्यक्रमात बोलताना मात्र आसिम मुनीर पूर्णपणे भकलले. अमेरिकेच्या धर्तीवर उभं राहून आणि अमेरिकेच्या आमंत्रणानंतर तिथं जाऊन पाकिस्तानच्या या फील्ड मार्शल माणसानं भारताला अणुयुद्धाची धमकी दिली. ते म्हणाले की पाकिस्तानला जर काही झालं तर पाकिस्तान अर्ध्या जगाला आपल्या सोबत घेऊन नष्ट होईल. म्हणजे पाकिस्तानकडे एवढे अणुबॉम्ब आहेत की अर्ध्या जगाला ते नष्ट करू शकतात. एवढं बोलल्यानंतर त्यांनी सिंधू जल कराराचा मुद्दा उपस्थित केला आणि ते बोलायला लागले. ते म्हणाले की भारतानं पाणी अडवल्यामुळं पाकिस्तानच्या 25 कोटी लोकांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. भारतानं सिंधू नदीवर फक्त धरण बांधावं, आम्ही धरण बांधण्याची वाटच बघतोय. एकदा भारतानं धरण बांधून पूर्ण झालं की आम्ही त्यांच्यावर मिसाईलचा हल्ला करून धरण उद्ध्वस्त करून टाकू. पाकिस्तानकडे मिसाईलचा काही तोटा नाही.
पण या मूर्ख माणसाला एवढीही अक्कल नसेल की जर भारतानं बांधलेलं एखाद्या नदीवरचं धरण यांनी मिसाईल टाकून उद्ध्वस्त केलं तर जो पूर येईल, त्यानंतर जे पाणी येईल त्यामध्ये पाकिस्तानमधले कितीतरी कोटी लोक वाहून जातील. या गोष्टीची साधी कल्पना या माणसाला नाही किंवा या माणसाला हे समजण्या इतकी अक्कल नाही. पुढे बोलताना आसिम मुनीर असं म्हणाले की भारताच्या पूर्वेच्या बाजूने आम्ही हल्ला करायला सुरुवात करू आणि पश्चिमेपर्यंत हल्ला करू. भारत एखाद्या मर्सडीज कार सारखा आहे आणि पाकिस्तान एखाद्या जुन्या ट्रक सारखा आहे ज्यामध्ये भरपूर दगड भरलेले आहेत. जर मर्सडीज आणि या ट्रकची धडक झाली तर कुणाचं नुकसान होईल हे तुम्हाला सांगायची गरज नाही. म्हणजे इथे एक प्रकारे आसिम मुनीर धमकी देता देता हे मान्य करतोय की भारत हा एखादा मर्सडीज प्रमाणे विकसित राष्ट्र आहे आणि पाकिस्तान एखाद्या जुन्या गार्बेज ट्रक बरोबर ज्याची तुलना करता येईल अशा प्रकारचं एक मरणप्राय असं एक राष्ट्र आहे. आणि पाकिस्तान फक्त नष्ट करण्याच्या कामासाठीच उपयोगी पडू शकतो, जो स्वतःला बनवू शकत नाही किंवा पुन्हा उभारू शकत नाही. फक्त पाकिस्तानकडे नष्ट करण्याची ताकद आहे. याच कार्यक्रमात पुढे बोलताना भारताच्या आर्थिक शक्ती कशा कमकुवत करता येतील याबद्दल बोलताना त्यांनी कुराणातल्या 105व्या आयातीचा म्हणजे सुराचा उल्लेख केला. ते म्हणाले की सुरा फिल बरोबर मी मुकेश अंबानींचा एक फोटो ट्विट केला होता हे दाखवण्यासाठी की आम्ही पुढं काय करणार आहे. आता इथं आसिम मुनीर नेमकी काय धमकी देतोय हे समजण्यासाठी थोडंसं सुरा फिलचा अर्थ समजायला पाहिजे किंवा या आयातीचा अर्थ समजायला पाहिजे. येमेनचा राजा असलेला अब्राहा यानं काबावर हल्ला केला होता. यावेळी तो आपल्याबरोबर हत्ती असलेलं मोठं सैन्य घेऊन गेला होता. कुराणातल्या सुरा फिल म्हणजे या 5 ओळींनी या हत्तींना नष्ट करण्यासाठी अनेक मोठे मोठे दगड फेकून मारले आणि अब्राहाचा पराभव झाला. अशाच प्रकारे हत्तीसारखे असलेले मुकेश अंबानी किंवा भारतातले अनेक उद्योगपती यांना आम्ही पुढचं टार्गेट ठेवलंय आणि आम्ही त्यांना नष्ट करणार आहे असं आसिम मुनीरला थोडक्यात सांगायचं आहे. आसिम मुनीर हेच सध्या पाकिस्तानचे प्रमुख आहेत असं समजायला हरकत नाही, कारण मागच्या 2 महिन्यात ते अमेरिकेत 2 वेळा गेलेले आहेत. पाकिस्तानचे पंतप्रधान हे फक्त नावाचे पंतप्रधान आहेत, त्यांना जगात कुठेही काही किंमत नाही. त्यामुळं आसिम मुनीरच्या या अमेरिकेच्या जमिनीवरून दिलेल्या धमकीला भारतानं यावेळी सिरियस घेतलं पाहिजे आणि अमेरिकेला जाब विचारला पाहिजे, कारण अमेरिका ही पाकिस्तानची बाप आहे आणि अमेरिकेला म्हणजे त्याच्या बापालाच जाब विचारला पाहिजे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प सध्या इराणला टार्गेट करण्यासाठी पाकिस्तानचा वापर करतायत. याशिवाय त्यांना भारताला टॅरिफ या विषयावर टार्गेट करायचं देखील आहे. पाकिस्तानचा वापर भारताला त्यांना हवी ती डील करण्यासाठी करायचा आहे. पाकिस्तान जेवढा बलवान होईल तेवढा भारत कमकुवत होईल असा बालिश समज डोनाल्ड ट्रम्प यांचा झालेला आहे. पाकिस्तान पहिल्यापासून म्हणजे 1947ला जन्माला आल्यापासून असाच गुंड प्रवृत्तीचा देश राहिलेला आहे, ज्यामुळे भारताला कधीच काही फरक पडलेला नाही. भारतानं आजपर्यंत 4 ते 5 वेळा युद्धामध्ये पाकिस्तानचा नाचक्की करणारा पराभव केलेला आहे. त्यामुळं पाकिस्तानच्या धमक्यांना भारत कधीही सिरियसली घेत नाही आणि भारतानं कायम पाकिस्तानला धूळ चारलेली आहे हे डोनाल्ड ट्रम्प विसरलेले दिसतात.
आसिम मुनीरच्या या धमकीमुळे भारत अमेरिकेला हवी असलेली ट्रेड डील करेल असा जर डोनाल्ड ट्रम्प यांचा समज असेल तर त्यांच्या पदरी लवकरच निराशा येणार आहे. याशिवाय भविष्यात इराण आणि अमेरिका यांच्यात जे युद्ध होण्याची शक्यता आहे त्या युद्धासाठी देखील पाकिस्तानची गरज अमेरिकेला आहे. पाकिस्तानने आजपर्यंत नेहमी आपले मिलिटरी बेस अमेरिकेला वापरायला दिलेले आहेत, ज्यामुळं अमेरिका पाकिस्तानला कायम सांभाळून घेते. अमेरिकेचा काही वर्षांपूर्वी नंबर 1चा शत्रू असलेला ओसामा बिन लादेन पाकिस्तानमध्ये लपून बसला होता हे माहिती असताना देखील अमेरिका पाकिस्तानला सहन करते आहे. या गोष्टीवरून लोकांनी समजून घ्यावं की अमेरिकेला पाकिस्तानची केवढी गरज आहे. तोच लादेन जर दुसऱ्या एखाद्या राष्ट्रात सापडला असता, इराण किंवा इराकमध्ये किंवा अगदी सिरियामध्ये देखील सापडला असता, तर अमेरिकेनं त्या राष्ट्राला बेचिराख केलं असतं. पण पाकिस्तानला मात्र त्यांनी खुली सूट दिलेली आहे. यावरून समजून घ्यायचं की अमेरिकेला पाकिस्तानची खूप गरज आहे. त्यामुळे सध्या पाकिस्तानच्या या सगळ्या ज्या उड्या चाललेल्या आहेत त्या डोनाल्ड ट्रम्प यांच्या जीवावर चाललेल्या आहेत आणि त्यांचा वापर झाल्यानंतर ट्रम्प हे पाकिस्तानला फेकून देणार आहेत या गोष्टीची जाणीव सध्या तरी पाकिस्तानला नाही. ट्रम्प यांना फक्त आपला स्वार्थ साधायचा आहे. पाकिस्तानच्या भविष्याची त्यांना कोणतीही चिंता नाही, करायची गरज नाही. त्यामुळे त्यांनी पाकिस्तानच्या या जिहादी जनरलला, आसिम मुनीर याला जे बोलायचं आहे ते बोलायला, बडबडायला मुभा दिलेली दिसते आहे. अशा प्रकारे दुसऱ्या कोणत्याही देशाला अमेरिकेच्या धर्तीवर जाऊन धमक्या देता येत नाहीत. पण एकतर ट्रम्प सध्या युक्रेनच्या प्रश्नामध्ये गुंतलेले आहेत, त्यांना नोबेल पीस प्राईज कधी मिळेल याची घाई झालेली आहे आणि त्यांना नोबेल पीस प्राईज मिळावं म्हणून ज्या काही देशांनी रिकमेंड केले त्या अगदीच काही हाताच्या बोटावर मोजता येणाऱ्या देशांच्या मध्ये पाकिस्तान आहे. त्यामुळं पाकिस्तान त्यांना सध्या खूप जवळचा वाटतोय आणि त्याच जीवावर पाकिस्तान देखील एखाद्या बेडकासारखा असणारा देश बैल व्हायचा प्रयत्न करतोय. पाकिस्तानच्या या धमकीबद्दल तुम्हाला काय वाटतं? ही धमकी भारतानं सिरियसली घ्यावी का? पाकिस्तानला यावेळी इग्नोर करावं का, की पाकिस्तानबरोबर एखादं निर्णायक युद्ध झालं पाहिजे? हे तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. आसिम मुनीर यांच्या बडबडीच्या मागे नक्की अमेरिका आहे की आसिम मुनीर यांना दुसऱ्या कोणत्या गोष्टीचा कॉन्फिडन्स आहे, तेही आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.